नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज आता T H F S weather टेक्नॉलॉजीमध्ये transfer होत आहे. म्हणजेच जे अपडेट्स आपण प्रत्येक गावानुसार देत होतो, प्रत्येक तालुक्यानुसार देत होतो, आवर्षण प्रणाली असेल, आवर्षणग्रस्त भाग असेल, याची माहिती एक डीपमध्ये जाऊन देत होतो. पण तो लाईव्ह जो होता आपला अर्धा तासाचा होता, बऱ्याच शेतकऱ्यांना तो पाहण्याचा कंटाळा येत होता. आणि ज्यावेळेस अठरा जूनला आपण राज्यव्यापी सर्वदूर मान्सून बोललो होतो, त्यामध्ये काही गावं सुटले देखील आहेत. <coughs> पण त्याच अठरा जूनला इतर खाते असतील, इतर अभ्यासक असतील, यांचे मॅसेज असे होते की सव्वीस जूनच्या नंतर हा पाऊस आहे, सव्वीस जूनच्या अगोदर असा काही पाऊस एवढा काही नाही, तुरळक ठिकाणी हा पाऊस पडेल. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आपण त्यांना कमी लेखत नाही आहे, ठीक आहे. पण आजचा व्हिडिओचा विषय असा आहे, बरेचसे ग्रुपमध्ये आपण पाहतोय कोणी हे यूट्यूब चॅनल जे आहे ते पैसे कमवण्यासाठी आहे, अमुक बारा भानगडी तमुक बारा भानगडी. तर हे कंडिशन अशा आहेत मित्रांनो, यूट्यूब चॅनल मी तुम्हाला दानसुद्धा करू शकतो, त्यात काही वावं नाही आहे. यूट्यूबमध्ये काय कमाई होते देखील तुम्ही इथे येऊन पाहू शकता, आपला स्टुडिओ देखील आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुठे रिसर्च करतोय, कुठल्या गोष्टीमध्ये रिसर्च करतोय आणि काय गोष्टी आहेत ते देखील सांगणार आहेत. आणि आवर्षण प्रणाली विकसित असलेले भाग यांना चांगला पाऊस पडतोय आणि आवर्षणग्रस्त भागांना थोडा उशिरा आपण दिलेल्या तारखेच्याही एक दिवस एक तास मागे पुढे किंवा सहा बारा तास मागे पुढे ही कंडिशन होते. पण त्या भागामध्ये पडला तर नाहीच, पण पडला तर ढगफुटी म्हणजे दुबार पेरणीचं संकट दोन्हीकडून त्या भागामध्ये आहे. याला आवर्षण प्रणालीग्रस्त भाग असं म्हणतायत. ढगफुटीचं प्रमाण यंदा चांगलं वाढणार आहे, कारण की पोटॅशियम सल्फेट हे आपण जे खतांच्या माध्यमातून शेतामध्ये देतो किंवा सिल्वर आयोडाईडचं प्रमाण अधिक झालं, नायट्रोजनचं प्रमाण अधिक झालं तर ढगांचा समतोल बिघडतो आणि त्या भागामध्ये असे चित्र घडतंय. त्या बाबतीत आपण प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये तर बोलणारच आहोत. ज्यांना तो तोडकर हवामान अंदाज या प्रणालीचा प्राईम मेंबरशिप लाईव्ह जॉईन करायचा असेल तर हा व्हिडिओ पाहता, ह्या व्हिडिओच्या साईडला तुम्ही सबस्क्राईब बटन केलं तर आहेच, पण तिथे जॉईनचं बटन देतं, तिथे जॉईन जाऊन तुमचा प्राईम मेंबरशिप पॅक तुम्ही निवडून ती सर्व्हिस पाहू शकता. कारण की जो फ्री लाईव्ह आहे तो लाईव्ह आपण बंद करतोय, हवामान अंदाज सांगणं बंद करत नाही, तो गैरसमज तुम्ही दूर करा, ठीक आहे. आणि T H F S वेदरमध्ये ट्रान्सफर केल्यामुळं त्यांचंच आपल्याला ऐकावं लागणार आहे. जे मी पहिले तुम्हाला सांगत होतो ते तुम्ही ऐकत नव्हते आणि जे सांगत आहे ते बरेच जण ऐकत होते, त्यांच्यावरती सुद्धा आपण अन्याय होऊ देणार नाही. राहिली गोष्ट आवर्षणग्रस्त भागात आता पाणी पडेल का, म्हणजे सांगली असेल, सोलापूर असेल, लातूर आहे, असे भागामध्ये काही ठिकाणी पाण्याची कमतरता आहे. आणि या विदर्भ मराठवाड्यातसुद्धा आता एक दोन एक दोन गावं त्यांनी सोडलेले आहेत, ते सुद्धा आज काही भरून निघलेत, उद्यासुद्धा भरून निघणार आहे. ह्या चार दिवसामध्ये त्या गावामध्ये चांगला पाऊस देखील होणार आहे, त्यामुळे त्यांनी निश्चिंत राहायचं आहे. असेल थोडं पाणी तर पिकांना द्या, पण जास्तही हे काही देऊ नका, कारण की ह्या भागामध्ये अवकाळी पाऊस होण्याचे चान्सेस अजूनही तितक्याच प्रमाणात आहेत.
ठीक आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनही काही कमेंट्स करायच्यात, पॉझिटिव्ह असेल निगेटिव्ह असेल तर बिनधास्त करा, कारण की आता टी एच एफ एसमध्ये आहे, तोडकर म्हणून नाही आहे, टी एच एफ एस म्हणून मी आज बोलतो आहे, कारण की यामध्ये डाग लागले तरी प्रॉब्लेम नाही, डाग असले तरी प्रॉब्लेम नाही आहे, कारण की तोडकर हवामान अंदाज सर्व्हिस ही प्रामाणिकपणे चालत होती. तुम्ही बघताय जे लोक म्हणतात यूट्यूब चॅनल जे पैशासाठी असतं, हे पेमेंटसाठी होतं की नव्हतं हे तुम्हाला मी थोडक्यात देखील सांगू इच्छितो. मित्रांनो, माझ्या लाईव्हची सुरुवात जय शिवराय किंवा जय श्रीरामने होत होती. तुमच्यासारखं किंवा इतर लोकं करत असतील तसं फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाक लाईक करा हे असं नव्हतं. आणि जर ते सांगायचं असलं तर माझ्या मित्रांचे ग्रुप, मी ज्या ग्रुपमध्ये आहे, मी वैयक्तिक बनवलेले ते ग्रुपमध्ये दुसऱ्यांना सामील करा एवढीसुद्धा जागा नाही, एक माणूस संपादन एवढी जागा त्या ग्रुपमध्ये नाही, हे देखील तुम्ही त्यांनाही विचारू शकता. आणि दुसरं महत्त्वाचं, मला राग फक्त या गोष्टीचा आला आहे की ज्या मित्रांना माझ्यावरती विश्वास आहे ते ठाम राहतात, त्यांना लोक टोमणे मारतात की काय झालं तुमच्या तोडकरचं, कसं काय झालं आहे, आज तर तेवीस तारीख आहे, पाऊस नाही आला. तर त्या माणसाने दम धरले, त्यांच्या भागात चांगला पाऊस झाला आहे. पण उद्या आता त्यांना असं विचारायला राहिलं नाही की बाबा त्या माणसाकडे त्या माणसाला विचारू नका, त्या मित्रांना परेशान देखील करू नका. राज्यामध्ये खंड सांगणारा, राज्यामध्ये ठाम तारीख फिक्स सांगणारा फक्त तोडकरच होता. तो तोडकर तुम्ही बदलायला भाग पाडलाय, टी एच एफ एसमध्ये त्यांनी ट्रान्सफर करून आता घेतलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सांगली असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पूर्व सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुमच्याकडे पाऊस चांगला आहे, चांगला आहे, चांगला राहणार सुद्धा. ज्या दहा गावांचा ज्या गावांना तो पाऊस पडायला पाहिजे तो एकाच गावामध्ये ढगफुटीसारखा पडतोय. हा निसर्गाचा ढासळलेला समतोल आहे. आवर्षण प्रणाली आणि आवर्षणग्रस्त भाग हे देखील तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून शिकवले जातील. आणि याला सुद्धा सतत सोडणाऱ्या गावांना सुद्धा आपल्याकडे पर्याय आहे, तो गेल्या वर्षी सुद्धा केला आहे, तो म्हणजे कृत्रिम पावसाचा प्रयोग. ते शासन कधी करेल, काय करेल हे माहिती नाही. मित्रांनो, लाईट गेली, ते कधी करेल काय करेल हे माहिती नाही आहे, पण त्या प्रयोगासाठी आपण सक्षम आहोत, त्यामुळे काळजी करू नका. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आता ही लाईट गेल्यामुळे अंधारामध्ये रेकॉर्ड करतोय, पण मित्रांनो असा प्रॉब्लेम आपल्या घरीसुद्धा येतोय, त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा समजून घेत जा, कधी लाईव्ह उशीर आला, कधी बंद झाला आहे. तर आता अंदाज तुम्हाला मॅसेज मी माझ्या एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईल, ती तुमच्या स्टेटसमध्ये असेल, तिथे एक कोटी किंवा एक लाखसुद्धा फॉलोअर्स राहू शकतात, त्यामुळे त्यांना तिथे लिंक देईल. तिथे आपण हजारोंच्या वर ॲडमिनसुद्धा करू शकतो, प्रत्येक तालुक्याचा तुमच्या प्रत्येक जिल्ह्यांचा तो ॲडमिन तिथे असणार आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ही सर्व्हिस आपण कायम ठेवणार आहे, पण टी एच एफ एस मार्फत ठेवणार आहे, तोडकर हवामान अंदाज मार्फत. प्राईम मेंबरशिप जे असतात, प्राईम मेंबरशिप जॉईनमधून जे जॉईन झालेत त्यांनाच ही सर्व्हिस फक्त फ्री, सॉरी कधीही तोडकर हवामान अंदाज यांचे अंदाज त्यांना पाहायला मिळतील. आणि माझ्याच वतीने पण टी एच एफ एस अंतर्गत अंदाज, जसे की खानदेशात पडेल, विदर्भात पडेल, जालन्यात पडेल असं, पण तालुक्यावाईज सांगणारा टी एच एफ एस नाही आहे. त्यामुळे तुमचा निर्णय जॉईनसाठी असावा किंवा टी एच एफ एससाठी असावा, कोणताही निर्णय योग्य असेल, पण माहितीमध्ये कधीही गफलत होणार नाही, प्रामाणिकपणा हा टिकून असणार आहे. सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम, धन्यवाद.